भाजपची निवडणूक नाही काँग्रेसची निवडणूक आहे आपल्या लिमांच्या अपेक्षाची आहे तुमचा शेतकऱ्यांचा मोर्ग शेतकऱ्यांच्या बांधावर तयार झालेला बोर्ग या ठिकाणी उभं राहिलंय आणि नका आता आपण इतिहास घडला तर व्यवस्थित म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची

आतापर्यंत आपण त्यांच्या पोरांना पुन्हा उगवलंय म्हणजे अंतक भेटायला तुम्हाला येत नाही यांना त्यातल्या वेळी बाहेर कमाय मागच्या तीन वर्षापासून पाहताय नाही तुम्हाला वाढदिवसाला फोनवर दिसतो नाही मी तुम्हाला आणि तुम्हाला अजून शब्द देतो रेकॉर्ड करून घ्या ना आपला आपल्या गाईच्या भावाचे प्रश्न आपल्या रस्त्याचे प्रश्न आपल्या थोड्या शिक्षणाचे प्रश्न आपल्या कुठलाच प्रश्न नाही पंचवीस वर्ष यांना आपण सत्तेत बसवलं बाबा अख्खी पिढी गेली आता नवीन पिढीला संधी द्या एवढ्या वेळी आता कोरोना देऊन बघा काम धरून काम सांगायचं लहान आहे काही नाही कधी आवाज येतं की ओ तू आमच्या गावात मतदान बघायला तुला मतदान तर एवढ्या वेळी मतदान दिस बघाय हो मला खासदार व्हायची अपेक्षा नाही सरपंच पदावर एकदा सरपंच झालेल्या कोणाला मग पुन्हा सरपंच होऊ देत नाही तुम्ही मला खासदार करायला या मला संदीची लालसा नाही

पाण्याची आहे आणि तुमच्यामुळे शक्य आहे तुम्ही मला या ठिकाणी पाठिंबा द्या मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले आपल्या आणि पूर्ण या ठिकाणी सांगतो आणि आपण म्हणतो ना एक मराठा कोटी मराठा तर एक मराठ्याचा फुर्ग त्या लोकसभेमध्ये पाठवून कोटी मराठ्याचा आवाज त्या दिल्लीच्या तक्कापर्यंत आपल्याला पोहोचवायचा तक आहे

पुढच्या वर्षावर उभं आहे आणि वांद्याची महात आहे आणि इकडे आपला चार तारखेला गुलाल या ठिकाणी आपण घेणार आहे